शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता एक नवीन व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप स्वागत। शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल बघितलं आणि टायटल वाचलं. होय मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थिती आता निवळली, संघर्ष थांबला, आपल्या भाषेत भारत पाकिस्तान युद्ध देखील थांबले. पण भारत पाकिस्तान युद्ध थांबल्यामुळे आता आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कोणकोणता शेतीमाल या ठिकाणी होणार आता स्वस्त, याच्याबद्दल आजच्या व्हिडिओत आपल्याला चर्चा करायची आहे की भारत पाकिस्तान युद्ध हे थांबल्यामुळे आता भारतातील कोणकोणता शेतीमाल या ठिकाणी होणार स्वस्त, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव व भारतीय नागरिकांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा आणि आपल्या सैन्याला पाठबळ देण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आता मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता भारत पाकिस्तान युद्ध या ठिकाणी थांबल्यामुळे आपल्याला कोणकोणता शेतीमाल हा स्वस्त होताना या ठिकाणी दिसू शकतो, चला बघूया. आपण बघितलं की 22 एप्रिलला या ठिकाणी जे आहे तर काश्मीरमध्ये पहलगाव जो एरिया आहे तिथं आपले जे त्या ठिकाणी भारतीय नागरिक होते त्यांची हत्या करण्यात आली. त्याच्यानंतर 7 मेच्या रात्री आपण काय केलं, ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. परंतु मध्यंतरीचा विचार केला तर भारतानं मग इंडस ट्रीटी त्या ठिकाणी लागू केली आणि त्याच्याबरोबरच भारतानं काय केलं, या ठिकाणी भारताची असणारी पाकिस्तान सोबतचे व्यापारी सहसंबंध तोडले, आयात निर्यात या ठिकाणी रद्दबातल ठरवली आणि त्याच्यामुळे खूप मोठा परिणाम काही झाला नाही, पण त्याच्यामुळे भारतात बासमती तांदळाचे रेट थोडे महागले, सुक्या मेवाचे रेट थोडेसे महागले आणि त्याच्याबरोबर बघितलं थोडा कापसाच्या दरावरती परिणाम झाला. मग या ठिकाणी जर विचार केला की आता तर युद्धाची परिस्थिती निवळली, मग हे स्वस्त होणार का? तर लक्षात घ्या, युद्धाची परिस्थिती जरी निवळली असली तरी देखील भारतानं ऑपरेशन सिंदूर हे स्थगित झाले असं सांगितले, संपले असं सांगितलं नाही. याचा अर्थ समजून घ्या की या ठिकाणी भारतानं व्यापारी सहसंबंध हे बहाल केलेले नाहीत, आयात निर्यात जी आहे ती आणखीन सुरू केली नाही, म्हणून कसल्याही प्रकारचा कोणताही माल एकतर महाग झालाच नव्हता आणि जरी 2-4% महाग झाला असेल तर तो आता स्वस्त होणार नाही, कारण भारत आणि पाकिस्तान यांची आयात निर्यात सध्या सुरू होण्याची अजिबात शक्यता नाही.
म्हणून तुम्हाला कोणी म्हणेल व्हिडिओमधून की आता भारत पाकिस्तान युद्ध थांबले आणि आता खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे तो शेतीमाल स्वस्त होणार, असं काहीही होणार नाही. भारत पाकिस्तानवर कशाही पद्धतीनं अवलंबून नाही, कोणत्याही गोष्टीचा थोडाफार परिणाम होऊ शकतो. आपण जर 100% विचार केला तर 0.01% एवढा फरक पडू शकतो, जो की दुर्लक्षित करण्याइतका आहे. त्याच्यामुळे काही घाबरून जाऊ नका, काही टेन्शन नाही. एखाद्या दिवशी आपण उपाशी राहू, काही प्रॉब्लेम नाही. पण एक गोष्ट सांगतो की आपण आपली असणारी शक्ती ही कुणापाशी गहाण ठेवून त्या ठिकाणी जगणार नाहीत, हे याच्याहून आपल्याला लक्षात आले. आणि या ठिकाणी 2 रुपयानं महाग भेटते म्हणून झुकून आणि वाकून एखाद्या देशाकडून घेणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे मोदी सरकारने या ठिकाणी जे आहे ते सिद्ध करून दाखवले. आणि आमचा आणि पूर्ण भारतीयाचा याला 100% पाठिंबा, याला सुद्धा कसल्याही प्रकारची शंका आणि दुमत नाही. हा, एवढं खरं आहे की युद्ध व्हायलाच नको, पण शेवटी ते सर्वस्वी आपल्या हातात नाही, समोरच्याची इच्छा असेल तसंच होणार. तर या पद्धतीनं बघितलं तर कोणताही शेतीमाल इथं महागणार नाही, काही चिंता बाळगू नका. आपल्या बजेटवरती एकाही रुपयाचा इथं परिणाम होणार नाही. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ होता, हा जास्तीत जास्त भारतीय नागरिकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला इथं तुम्ही शेअर करा आणि भारतीय नागरिकांना एकच विनंती करतो, माझ्या भावांना भगिनींना एकच विनंती करतो की आपल्या भारतीय सैन्याला पाठिंबा म्हणून व्हिडिओला लाईक करायला पाहिजे, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायला पाहिजे, की ज्याच्यामुळे अशा अपडेटेड प्रकारच्या ज्या काही असणाऱ्या वार्ता आहेत तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचत राहतील. आणि आपल्या या चॅनलचं एकच वैशिष्ट्य आहे की आपण जे आहे ते सगळं खरं सांगतो. आपण फेक व्हिडिओ, फेक नॅरेटिव्ह कधीही सेट करत नाहीत. म्हणून माझे शेतकरी मित्र या चॅनलला फार लाईक करतात. त्यासोबत आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, एवढीच आपणास विनंती. व्हिडिओ आपल्याला आवडलाय लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता सतत अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे करतो आजच्या वेळेत खूप खूप आभार व्यक्त.